आकाशवाणी नागपूर, वीणा डोंगरवार आपल्याला प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. पूर्व विदर्भातील पूरस्थिती नियंत्रणात, एसडीआरएफ आणि एनडीआरएफ यंत्रणा सज्ज. नागरिकांनी सुरक्षेची काळजी घ्यावी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं आवाहन. नागपूरसह पूर्व विदर्भाच्या बहुतांश जिल्ह्यात उद्या देखील मुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी. आदिवासी जमिनींच्या गैरहस्तांतरणाची चौकशी, 3 महिन्यात अहवाल सादर करण्याचं महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचं आश्वासन. आणि वर्धा जिल्ह्यातील वायगाव हळदीच्या ब्रँडिंगसाठी पालकमंत्री डॉ. पंकज भोयर यांचं केंद्रीय मंत्र्यांना पत्र. आता सविस्तर बातम्या. विदर्भात मुसळधार पावसामुळे पूरस्थिती निर्माण झाली असून शासनानं बचाव आणि मदतकार्य सुरू केल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज विधानसभेत दिली. याबाबतचा प्रश्न सदस्य नाना पटोले यांनी उपस्थित केला होता. त्यावर उत्तर देताना मुख्यमंत्री म्हणाले,
मोठ्या प्रमाणात पुराची परिस्थिती निर्माण झाली आहे. तथापि ज्या ठिकाणी एसटीच्या बसेस अडकलेल्या होत्या तिथल्या पॅसेंजर्सला काढून तिथल्या नजीकच्या शाळेमध्ये त्यांना रात्री ठेवलं, त्यांची सगळी व्यवस्था केली. आता त्यांना पाठवण्याची व्यवस्था केलेली आहे. गडचिरोलीपासून नागपूरकडे वाया आरमोरी जो रस्ता आहे तो रस्ता बंद आहे, जो रेग्युलर रस्ता आहे तो अजून सुरू आहे. त्यामुळे आता त्या रेग्युलर रस्त्याचाच वापर चाललेला आहे. गोसीखुर्दचं पाणी सोडलं त्यावेळी आपण ते पाणी जिथपर्यंत जाऊ शकतं गडचिरोलीपर्यंत सगळ्यांना अलर्ट दिलेला आहे. एसडीआरएफ आणि एनडीआरएफ दोघांनाही स्टँड बाय ठेवलेला आहे.
नागपूर जिल्ह्यासाठी ऑरेंज अलर्ट असल्यानं संबंधित यंत्रणांकडून परिस्थितीवर लक्ष ठेवण्यात येत आहे. नागपूर जिल्ह्यातील नागरिकांनी आवश्यक ती दक्षता घ्यावी असं आवाहन मुख्यमंत्र्यांनी केलं. दरम्यान नागपुरात विकास कामं झाली असतील तर पूरपरिस्थिती का उद्भवली असा सवाल काँग्रेसचे नेते विकास ठाकरे यांनी केला आहे.
की घरात पाणी शिरलं आहे, अन्नधान्य चाललं आहे वाहून. मला वाटतं की या नागपूर शहरामध्ये 15 वर्ष महानगरपालिका, केंद्राचे 10 वर्षाचे मंत्री, राज्याचे मुख्यमंत्री आणि त्यांच्या विविध कार्यक्रमांमधले दावे की 1 लाख कोटीचे कामं केले आहे. मग या 1 लाख कोटीचे कामं केल्यानंतर ही नागपूरची परिस्थिती का अशी आहे?
नागपुरात सलग तिसऱ्या दिवशी आज पावसाची संततधार सुरू आहे. हवामान विभागानं आज नागपूर, भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यांसाठी मुसळधार पावसाचा रेड अलर्ट जारी केला होता. त्याप्रमाणे या तिन्ही जिल्ह्यात जोरदार पर्जन्यवृष्टी झाली. नागपुरातील नरेंद्रनगर पुलाच्या खाली पाणी भरल्यानं त्या मार्गावरून वाहतूक वळती करण्यात आली. सकाळी धनगौरीनगर, पवारी, पुनापूर इथं पाण्यात अडकलेल्या 4 व्यक्तींना बाहेर काढण्यात आलं. नागपूरच्या उमरेड रोडवरील पवनगाव इथं पावसाच्या पाण्यात अडकलेल्या 12 जणांना बचाव पथकानं बाहेर काढलं. नागपूर रेल्वे स्थानकात पाणी भरल्यानं रेल्वे सेवा देखील प्रभावित झाली आहे. पूर्व नागपूरच्या हिवरीनगर आणि इतर सखल भागात पाणी शिरलं आहे. कळमेश्वर तालुक्यामध्ये अतिवृष्टीमुळे एका जणाचा मृत्यू झाल्याची माहिती आहे.
वर्ध्याच्या देवळी इथल्या यशोदा नदीला पूर आल्यानं सरूळ पुलावरून नदीचं पाणी वाहत असून वर्धा ते राळेगाव रस्ता बंद झाला आहे. वर्धा जिल्ह्याच्या लाल नाला प्रकल्पाचे 2 दरवाजे उघडण्यात आले असून यातून 10 सेंटीमीटरनं पाण्याचा विसर्ग चालू आहे. वर्ध्याच्या यशोदा नदी पात्राजवळ 4 मजूर अडकले होते, त्यांना बचाव पथकातर्फे सुखरूप बाहेर काढण्यात आलं. अकोला जिल्ह्यात संभाव्य वृष्टी लक्षात घेता पूर्णा, मोर्णा, निर्गुणा, काटेपूर्णा, मन, पठार, गौतमा आदी नदीकाठावरील गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला. गडचिरोली जिल्ह्यात सुमारे 17 राष्ट्रीय, राज्य आणि इतर मार्ग पूर परिस्थितीमुळे बंद करण्यात आले आहेत. गोंदिया जिल्ह्यातील मागील 4 दिवसांपासून मुसळधार पाऊस सुरू असून आज सडक अर्जुनी इथं एक झाड चारचाकी वाहनावर कोसळल्यानं आत बसलेल्या दोघांचा मृत्यू झाला. पुरामुळे काही गावांचा संपर्क तुटला आहे. दरम्यान जिल्ह्यात भात शेती पाण्याखाली गेल्यानं शेतकरी चिंतेत आहे.
4 दिवसापासून हा जो मुसळधार पाऊस सुरू आहे, याच्यामध्ये मी 3.5 एकर शेती लावली होती. त्याच्यामध्ये पूर्ण धान माझ्या डुबलेला आहे आणि हा धान पूर्ण आता सडणार आहे. याच्यापैकी आम्हाला काही आता अपेक्षा नाही आहे, कारण पूर्ण धान सडलेलं आहे. 4 दिवसापासून धान पूर्ण डुबलेलं आहे. तर शासनाने आमच्या धाना येऊन शेतामध्ये येऊन आमच्या शेताचे पंचनामे घ्यावे व त्वरित तो आम्हाला मोबदला भरून द्यावा किंवा आर्थिक मदत आणि उचित आम्हाला न्याय द्यावा.
यवतमाळमध्ये 3 दिवसांपासून संततधार पाऊस सुरू असल्यानं मारेगाव तालुक्यातील कोसारा वर्धा नदीवरील पूल पाण्याखाली आला आहे. पुलावरून 2 ते 3 फूट पाणी वाहत असल्यानं राळेगाव, वडकी, खैरी, कोसारा, वरोरा, चंद्रपूर मार्ग बंद पडला आहे. भंडारा जिल्ह्यात गेल्या 3 दिवसांपासून पावसाची संततधार सुरू होती. त्यामुळे जिल्ह्यातील नदी नाले ओसंडून वाहत आहेत, तर काही गावांना पुराच्या पाण्याचा वेढा आहे. जिल्ह्यातील 38 मंडळात अतिवृष्टीची नोंद झाली. सर्वाधिक पावसाची नोंद लाखनी तालुक्यातील मुरमाडी इथं 172.50 मिलीमीटर इतकी झाली. दरम्यान जिल्ह्यात पुरात अडकलेल्या 71 जणांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आलं. उद्या पूर्व विदर्भाच्या नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे, तर वर्धा इथं जोरदार पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. अमरावती, यवतमाळ, वाशिम, अकोला, बुलढाणा या सर्व जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह वादळी पर्जन्यमान राहण्याची शक्यता नागपूरच्या प्रादेशिक हवामान विभागानं वर्तवली आहे. अनुदानित शाळांना टप्पा अनुदान वेळेवर मिळावं यासाठी मुंबईत शिक्षकांनी आंदोलन केलं. त्यावर मुख्यमंत्री स्तरावर चर्चा होणार असून त्यात त्यावर तोडगा काढण्यात येईल, अशी माहिती शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी दिली. याबाबतचा प्रश्न विजय देशमुख यांनी उपस्थित केला होता.
या प्रादेशिक बातम्या आपण आकाशवाणीच्या नागपूर केंद्रावरून ऐकत आहात. आमच्या केंद्रावरील सर्व बातम्या ऐकण्यासाठी आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Marathi news Nagpur All India Radio या आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
आकाशवाणीचं हे नागपूर केंद्र आहे. राज्यातील आदिवासींच्या जमिनींच्या बिगर आदिवासींकडे झालेल्या गैरहस्तांतरणाच्या प्रकरणांची सखोल चौकशी करून पुढील 3 महिन्यात अहवाल सादर केला जाईल, असं आश्वासन महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी आज विधानसभेत दिलं. आमदार राजेंद्र गावित यांनी उपस्थित केलेल्या लक्षवेधी सूचनेला उत्तर देताना महसूल मंत्री म्हणाले की 1974 मध्ये लागू झालेल्या कायद्यानुसार आदिवासींच्या जमिनींचं संरक्षण करण्यात आलं होतं.
परंतु 1974 ते 2004 या 30 वर्षांच्या काळात जर कोणतीही जमीन बेकायदेशीररित्या बिगर आदिवासींनी घेतली असेल तर 2034 पर्यंत त्या प्रकरणाची तक्रार शासनाकडे करता येऊ शकते. 2021 ते 2023 या काळात सुमारे 617 जमिनींचं गैरहस्तांतरण झाल्याचं निदर्शनास आलं. त्यापैकी 404 जमिनी परत करण्यात आल्या असून 213 प्रकरणं सध्या जिल्हाधिकाऱ्यांकडे प्रलंबित आहेत. संबंधित यादी शासनाकडे असून ती लवकरच सर्व आमदारांना देण्यात येईल, असंही बावनकुळे म्हणाले. वर्धा जिल्ह्यातील समुद्रपूर तालुक्यातील वायगाव हळदीला आंतरराष्ट्रीय पातळीवर ओळख मिळावी आणि शेतकऱ्यांना त्याचा लाभ मिळावा यासाठी पालकमंत्री डॉ. पंकज भोयर यांनी पुढाकार घेतला आहे. वायगाव हळदीच्या ब्रँडिंगसाठी पालकमंत्र्यांनी केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियुष गोयल यांना पत्र पाठवून वायगाव हळदीची महती सांगितली असून तिला आंतरराष्ट्रीय स्तरावर ओळख मिळावी म्हणून प्रसिद्धी देण्याची विनंती केली आहे. भौगोलिक मानांकन मिळालेल्या वायगाव हळदीची पहिली निर्यात नुकतीच पालकमंत्री डॉ. भोयर यांच्या हस्ते दुबई इथं करण्यात आली. यामुळे शेतकऱ्यांमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालं आहे. कृषी आणि प्रक्रिया केलेल्या अन्न उत्पादनांच्या निर्यात विकास प्राधिकरणाच्या प्रथमच निर्यात प्रोत्साहन योजनेअंतर्गत ही निर्यात करण्यात आली. ऑनलाईन कर सवलतीच्या पहिल्या मोहिमेला नागरिकांना चांगला प्रतिसाद दिल्यानंतर आता नागपूर महानगरपालिकेनं कर सवलतीची मोहीम 31 डिसेंबर 2025 पर्यंत वाढवण्याचा निर्णय घेतला आहे. आता या मुदतीपर्यंत चालू आर्थिक वर्षासाठी ऑनलाईन मालमत्ता कर भरणाऱ्या करदात्यांना 10% तर ऑफलाईन करदात्यांना 5% सवलतीचा लाभ दिला जाणार आहे. स्पेनमध्ये माद्रिद इथं झालेल्या तिरंदाजी विश्वचषक स्पर्धेच्या चौथ्या आणि शेवटच्या टप्प्यात भारताच्या ऋषभ यादव आणि ज्योती सुरेखा वेन्नम यांच्या कामगिरीनं भारताला पहिलं स्थान मिळवून दिलं. ऋषभनं 716 गुणांसह तर ज्योतीनं 715 गुणांसह सर्वोच्च स्थान मिळवलं. बच्चू कडू यांची सातबारा कोरा यात्रा संततधार पावसामध्ये यवतमाळ जिल्ह्यात सुरू आहे. हिंदी सक्तीचा जीआर मराठी भाषिकांचा मोर्चा निघण्याआधीच रद्द झाला. मात्र रोज शेतकरी अडचणीत असताना सरकार मात्र किंतु परंतुची भाषा करत असल्यानं आता लाठीकाठी घेऊन सरकारला हिसका दाखवा असं आवाहन कडू यांनी केलं. उपोषण पदयात्रा झाल्यावरही सरकार कर्जमाफी देत नसेल तर गांधी जयंतीला आक्रमक होण्याचा इशारा कडू यांनी दिला आहे. असोसिएट एनसीसी अधिकाऱ्यांना आता राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाची पदविका प्राप्त होणार आहे. याबाबत राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठ आणि देशातील एकमेव असलेल्या NCC officers training academy Kamthi यांच्या दरम्यान काल सामंजस्य करार करण्यात आला. या करारामुळे देशभरातील एनसीसी अधिकाऱ्यांना आता मान्यताप्राप्त पदविका मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. पावसाळ्यात पाण्याचं व्यवस्थापन करण्यासाठी वाशिम जिल्ह्यात जलोत्सव हे विशेष अभियान सुरू करण्यात आलं आहे. या अभियानाअंतर्गत नागरिकांनी आपल्या घरात, परिसरात किंवा शेतीत तयार केलेल्या जलपुनर्भरण संरचनांचं 20 ते 30 सेकंदांचे व्हिडिओ तयार करून सोशल मीडियावर पोस्ट करण्याचं आवाहन वाशिमच्या जिल्हाधिकारी भुवनेश्वरी एस यांनी केलं आहे. शेवटी पुन्हा ठळक बातम्या. पूर्व विदर्भातील पूरस्थिती नियंत्रणात, एसडीआरएफ आणि एनडीआरएफ यंत्रणा सज्ज. नागरिकांनी सुरक्षेची काळजी घ्यावी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं आवाहन.
नागपूरसह पूर्व विदर्भाच्या बहुतांश जिल्ह्यात उद्या देखील मुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी. आदिवासी जमिनींच्या गैरहस्तांतरणाची चौकशी 3 महिन्यात अहवाल सादर करण्याचं महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचं आश्वासन. आणि वर्धा जिल्ह्यातील वायगाव हळदीच्या ब्रँडिंगसाठी पालकमंत्री डॉ. पंकज भोयर यांचं केंद्रीय मंत्र्यांना पत्र. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र थोड्याच वेळात 6:15 विविध भारतीवर प्रसारित होईल. नमस्कार.